नमस्कार, ब्लाऊज क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला छत्तीस छातीच्या अस्तर ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई दाखवणार आहे. या ठिकाणी बघा, हे पेपर कटिंग ठेवून अस्तर कट करून घेते. याची कटिंग मागील व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे, ज्यांनी कोणी पाहिली नाही तर त्यांनी बघून घ्या. कमीत कमी वेळात आपण हा ब्लाऊज शिवणार आहे स्टेप बाय स्टेप सर्व माहितीसह. तर जे कोणी नवीन आहे, सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून मला नक्की कळवा. जे कोणी नवीन आहे त्यांच्यासाठी, नवीन शिकता आहेत तर बऱ्याच टिप्स मी सांगणार आहे. या ठिकाणी बघा, मी अस्तर कसं ठेवलेलं आहे ते तुम्ही बघून घ्या आणि त्या पद्धतीने कटिंग करायची. एक्स्ट्राचा मी अजिबात कपडा घेत नाही, जशी मार्किंग केली आहे पेपर कटिंग ठेवून त्याप्रमाणे मी कट करून घेते अस्तर. काही काही जण काय करतं, अस्तर मार्किंग केल्यापेक्षा अस्तर जास्त कट करतात, त्यावेळेस त्यांचा ब्लाऊज चुकतो, जास्तच मोठा होतो, फुगा येतो. आता या ठिकाणी बघा, अस्तर ठेवून मी ब्लाऊज कट करून घेते. तर या ठिकाणी आपण कमरेला प्लेन घेणार आहे आणि बाहीला फक्त बॉर्डर घेणार आहे. पूर्ण साडी एकाच कलरची आहे, मध्ये डिझाईन वगैरे असं काही नाही आहे. तर त्यामुळे मी काय करणार आहे, या ब्लाऊजचं कमरेला बॉर्डर लावणार नाही आणि जास्त सिंपल शिवणार आहे. याला गळपट्टी लावून हा ब्लाऊज शिवायचा आहे आपल्याला. तर मी खूप सविस्तररित्या गळपट्टी कशी लावली पाहिजे याचीसुद्धा मी सविस्तर माहिती देणार आहे. आता ही पूर्ण आपली कटिंग कशी झालेली आहे ते बघा आणि याच पद्धतीने आता आपण ही जी कटिंग झालेली आहे तर लगेच आता आपण ब्लाऊज शिवून घेऊया. आता शिवताना सर्वप्रथम आता तुम्हाला सगळं स्टेप बाय स्टेप सांगते. स आपल्याला ज्यावेळेस आपण अस्तर ब्लाऊज शिवतो तर समोरचा भाग कधीही तयार करून घ्यायचा. मग त्याच्यात तयार समोरचा भाग करताना पहिले क्रॉसपट्टी तयार करायची. मग ती क्रॉसपट्टी करताना आता हा प्लेन आहे तर त्याच्यामुळे या ठिकाणी प्लेन ब्लाऊज असेल तर गडबड होते, तर समोरासमोर अशा क्रॉसपट्टी ठेवायच्या की जेणेकरून आपल्या एकाच साईडच्या क्रॉसपट्टी होणार नाहीत. तर त्यासाठी काय करायचं, आता या ठिकाणी मी मागची भाग घेतला तर आता या ठिकाणी पुढचा आलेला आहे तर दुसरी क्रॉसपट्टी आपली पुढचीच आली पाहिजे. अस्तर वरच्या बाजूला असेल तर दोन्हीसुद्धा अस्तर वरती आलं पाहिजे. अस्तरवरती दाबटीप देऊन घ्यायची आणि दाबटीप ही कडेला आली पाहिजे, जास्त ब्लाऊजच्या कपड्यावरती नकोय आपल्याला. आणि त्याच्यानंतर मी वरून आणखीन एक शिलाई मारते आणि परत वरच्या साईडला सुद्धा जिथं क्रॉस आपली पट्टी आलेली आहे, आकार आलेला आहे, त्याला सुद्धा मी पाव इंचावरती शिलाई करून घेते. एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो कट करून घ्यायचा.
त्यानंतर दुसऱ्यांदा आलं कटोरी. कटोरी आता आपल्याला बघा ह्या सुद्धा कटोरी आपल्याला समोरासमोर ठेवायच्या, सरळ भाग खाली ठेवायचा, वरती अस्तर ठेवायचं, पाव इंच अंतर सोडून आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये शिलाई करून घ्यायची. गळ्याचा सुद्धा भाग बघा आणि एक्स्ट्राचा कपडा असतो तो लगेच कट करून टाकायचा. यामुळे काय होतं, जेव्हाच्या तेव्हा तुम्हाला फिनिशिंग करायची सवय लागते आणि ब्लाऊज तुमचा लवकर होतो. आता दुसरी कटोरी घेतली. आता या ठिकाणी पण बघा मी पाव इंच अंतर सोडून कटोरीला शिलाई करून घेते आणि एक्स्ट्राचा कपडा कट करते. ह्यामुळे काय होतं, आपला लवकर ब्लाऊज होतो आणि तुम्ही जर आधी अस्तर जोडलं आणि नंतर कट केलं तसं सुद्धा केलं तरी चालतं, पण लवकरात लवकर ब्लाऊज होतो कमीत कमी वेळात. आता कटोरीच्या साईडचा भाग मग हा समोरासमोर ठेवायचा, प्लेन कपडा बघून घ्यायचा, कुठं शाईन. आता बघा माझ्याकडून उलट सुलट झालता तर मी सरळ भाग खाली ठेवला आणि जो आतील भाग असतो तो वरती ठेवला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं. तरी कधी कधी समजत नाही म्हणायला, पण असं काही नाही आहे. तर जो सिल्कचा कपडा असतो तो वरती जास्त शाईन असते आणि आतल्या साईडला कमी असते आणि त्याचा कलर जरा थोडा डार्क असतो, त्यामुळे सुद्धा कपडा ओळखू येतो. पण कधी कधी काय होतं, हलगर्जीपणा होते आपल्याकडून, त्यामुळे मी सांगते तुम्हाला. तरी पाव इंच अंतर सोडून शिलाई मारून घेतली आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतला. आता दुसऱ्या सुद्धा भाग आपला कटोरीच्या साईडचा भाग अशा पद्धतीने शिवून घेते, पाव इंच अंतर सोडून. जर तुम्ही कोणी नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे मी नवनवीन व्हिडिओ बनवते ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता बाही बाही सुद्धा बघा आता आपल्याला हे करायचे, समोरासमोर ठेवून घ्यायची. आता आपण हा सरळ भागावरती अस्तर ठेवणार, सरळ भाग खाली, कारण की आपल्याला अस्तर आतल्या साईडला दुमडायचं आहे. कटिंग व्यवस्थित केली असेल तर काहीच अडचण येत नाही. आता हा बघा समोरचा भाग जर पुढे आला बाहीचा किंवा मागचा भाग आला तर आता या ठिकाणी समोरचा भाग आहे तर दुसऱ्या बाहीचा सुद्धा समोरचा भाग येतो. त्यानंतर एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आणि मी दंड घेराला थोडीशी गोलाई दिली पाव इंच खालच्या साईडनी, त्यामुळे आपली बाही व्यवस्थित बसते, खालच्या दंडाला टोक येत नाही. आतल्या साईडला आता मी अस्तर दुमडून वरच्या साईडला एक शिलाई करते. त्यानंतर बघा वरच्या साईडला सुद्धा व्यवस्थित आपली शिलाई आली पाहिजे. त्यानंतर कडेनी जे आपला भाग आहे एक्स्ट्राचा आहे तो कट करून टाकायचा. दुसऱ्या बाहीचा सुद्धा असं बरोबर शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा हा कट करायचा.
आपल्याला एक ब्लाऊज शिवायला कमीत कमी पाऊण तास लागतो कट करून. कट करून पाऊण तासामध्ये अस्तर ब्लाऊज तयार होतो. मग त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही शिवावं लागणार आहे. आता आपल्याला बाही झाली, आता मागचा भाग, मागच्या भागावर सुद्धा बघा मी या ठिकाणी काय करते, गळपट्टी आपल्याला लावायची आहे. तुम्ही गोट करू शकता किंवा हातशिलाई साठी गळपट्टी लावू शकतात. या ठिकाणी मला थोडासा गळा उंची कमी वाटते तर थोडासा मी गळा वाढवते. मग वाढवताना बघा मी एकाच साईडने अर्धा भाग मी आकार देऊन घेतला, दुसरा भाग त्याच्यावर ठेवला की जेणेकरून आपण जो आकार वाढवलेला आहे, गळा उंची वाढवलेली आहे तर ती व्यवस्थित दोन्ही सेम येईल. तर आता आपल्याला या ठिकाणी बघा गळा उंची वाढलेली आहे, शोल्डरला आपल्याला पाव इंच कमी करायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि पूर्ण राऊंडमध्ये मी याला शिलाई करून घेते आणि जिथं आपण वाढवलेला आहे ती त्याच्यावरून शिलाई घेतली साईडनी पूर्ण. आणि या ठिकाणी कमरेला सुद्धा मी कमरपट्टी लावणार आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकला. आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे. गळा उंचीच्या खालीच आपला टक्स येतो, हे लक्षात घ्या. तर गळा टक्स उंची कमी येईल. टक्स उंची या ठिकाणी तीन साडेतीन इंच येणार आहे. दोन्ही साईडनी टक्स बघा सेम आले पाहिजे. टक्स अंतर सुद्धा मी कमी घेतलेला आहे. आता याला लगेच मी कमरपट्टी लावून घेते. कमरपट्टीला सुद्धा साईडला एक शिलाई करून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी बघा कमरेला पण थोडीशी गोलाई देतीये, पाव इंच वरती पट्टी लावतीये. आणि क जिथं डाच आहे आपली तिथं मी एक एक चून घेतली. चून घेतल्यामुळे आपली कमरपट्टी व्यवस्थित बसते. त्याच्यावरती मी दाब टीप घेऊन आतल्या साईडला दुमडणार. परत खालच्या साईडलाच मी कडेला किंवा पाव इंच अंतरावरती या ठिकाणी शिलाई करायची. ही शिलाई उसवायची नाही आणि वरच्या साईडला जी आपण शिलाई करतो ती उसवायची हातशिलाई करून. अशा पद्धतीने मागचा भाग तयार झालेला आहे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. आणि आपला गळा सुद्धा चांगला व्यवस्थित बघा आकार आलेला आहे, कमरेची पट्टी व्यवस्थित बसलेली आहे. आता आपल्याला पुढचा भाग तयार करायचा आहे. तर त्यासाठी आता आपल्याला पहिले काय करायचं, कटोरीचा टक्स व्यवस्थित करून घ्यायचा. तर कटोरीचा टक्स घेण्यासाठी बघा कशी मी घेते.
या ठिकाणी थोडासा अर्धा इंच आपली कटोरी जास्त झालेली आहे. तर काही काही महिलांचं काय होतं, कटोरी कमरघेर कमी असतो, दंडघेर कमी असतो, मुंडा कमी असतो, पण छातीघेर जास्त असते. मग अशा वेळेस छातीघेराचा आपण छातीघेराचा चौथा भाग कटोरी घेतो, तर त्याच्यात मी अर्धा इंच थोडंसं वाढवलं. तर हे असे बदल आपल्याला ब्लाऊज शिवताना भरपूर प्रॅक्टिस झाल्यानंतरच आपल्याला ह्याचा अनुभव येतो, त्यावेळेस आपण हे बदल करतो. तर या ठिकाणी मी टक्स कसा घेतला तुम्ही पाहिलेला आहे. मध्यावरती मी एक लाईन पॉइंट घेतला, सरळ एक अडीच इंचाची लाईन मारून घेतली, साईडला सव्वा किंवा दीड इंच आपण टक्स घेतलेला आहे, कारण की आपली कटोरी मोठी झालेली आहे. तर मग ज्या नेहमी आपण काय करत असतो, सव्वा इंचाचा टक्स घेतो, तर या ठिकाणी मी दीड इंचाचा टक्स घेतलेला आहे, टक्स अंतर हे लक्षात घ्या. तर या ठिकाणी आपण टक्स अंतर किती घेतलेलं आहे, दीड इंच घेतलेला आहे, कारण की आपण अर्धा इंच साईडला कटोरी वाढवली. कारण की कटोरी वाढवली तर आपण क्रॉसपट्टी नाही वाढवलेली, क्रॉसपट्टी आपली नेहमीची आहे तेवढीच आहे. मग टक्स वा आपण जास्त घेतला म्हणजे आपली ही कटोरी बरोबर बसणार. अशा पद्धतीने आपली ही कटोरी झालेली आहे. आता साईडचा भाग शिवायचा. आता साईडचा भाग शिवताना कटोरीवरती एक भाग वरती येतो आणि एक भाग दुसऱ्या ह्याच्यावरती कटोरीवरती येते आणि आपला कपडा हा कधीही डाव्या साईडलाच असला पाहिजे. या ठिकाणी बघा, साईडच्या भागाला आपण कटोरी जोडताना कटोरीवरती आली. डबल शिलाई करायला विसरायचं नाही. आता हा एक्स्ट्राचा थोडाफार कपडा कमी जास्त होत असतो, आपण कपडा फाकला जातो किंवा सिल्कचा असल्यामुळे कटिंग करताना खाली वर होतो, तर ज्यावेळेस जास्त झाला तर आपल्याला तो एक्स्ट्राचा कट करून टाकायचा. या ठिकाणी आता आपण क्रॉसपट्टी लावून घेतोय. कटोरीच्या याच्यावरती वरच्या साईडला क्रॉसपट्टी आली लावायला, अशी लावून घ्यायची. एक्स्ट्राचा खालचा कपडा कट करायचा आणि वरती दाबटीप द्यायला विसरायचं नाही. दाबटीप दिल्यामुळे आपली क्रॉसपट्टी व्यवस्थित बसते. त्यानंतर आपण आता दुसऱ्या साईडची कटोरीला क्रॉसपट्टी जोडून घेतो. आता तुम्हाला या ठिकाणी बघा, तरी पण आपली कटोरी थोडीशी मोठी झाली तर साईडला कपडा उरलेला आहे तो पाव इंच असा कट करून टाकायचा. आणि हा पाव इंच उरलेला कपडा कट केल्याने आपल्याला काही ब्लाऊज कमी पडणार आहे असं काही नाहीये. आता या ठिकाणी आपल्याला हुकलुकची पट्टी लावून घ्यायची. तर या ठिकाणी बघा, हुकलुकची पट्टी कॉटनची जे आपण अस्तर घेतलेला आहे त्याचीच घेतलेली आहे. डाव्या साईडला हुकची पट्टी लावतो आणि उजव्या साईडला लुकची पट्टी लावतो. मग लुकची पट्टी मी या ठिकाणी तयार करून घेतेय.
आता लुकची पट्टी लावताना खालच्या साईडनी आपण लावतो आणि वरच्या साईडला दुमडली जाते आणि प्रत्येक शिलाईमध्ये आपलं पाव इंच अंतर फिक्स असतं हे लक्षात घ्या. त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त घेऊ नका, जास्त घेतलं तर तुमचा ब्लाऊज कमी पडेल, काही ना काही तुम्हाला अडचण जाण जाणवेल. आणि जर तुम्हाला जास्त कपडा पकडायची सवय असेल तर त्यानुसार तुम्ही कटिंग करताना काळजी घ्या. आता या ठिकाणी बघा आपल्याला याची मार्किंग करायची आहे लुकची, पण आता आपण हुकची या ठिकाणी एक्स्ट्राचा दोरा असलेला तो सुद्धा कट करून घ्यायचा. आता या ठिकाणी बघा आधी हुकची पट्टी लावून घ्यायची असते, त्याच्यानंतर लुकची पट्टी लावायची. आज जरा थोडंसं मी आधी लुकची पट्टी तयार केली. आता या ठिकाणी बघा हुकची पट्टी तयार करून घ्यायची, त्याच्यानंतर लुकची करून घ्यायची, म्हणजे घरं करायला आपल्याला लगेच सोपं जातं, कारण की आपल्याला चेक करूनच घरं करायचे असतात. कमी जास्त तर हुक लुकची पट्टी झाली नाही ना ह्याची काळजी घ्यावी लागते. आणि एकसारखी आपली शिलाई आली पाहिजे याची काळजी घ्यायची. शिलाई आपण टिप किती ठेवली, मग नवीन शिकत असाल तर मोठी शिलाई ठेवा की जेणेकरून तुमचं चुकलं तर उसवता येईल. या ठिकाणी बघा आपलं थोडंसं लुकची पट्टी थोडी झालेली आहे, थोडं ते आपण नंतर त्याला बघूया आणखीन. आता लुकचे घरं झाल्यानंतर लुकचे घरं करताना शिलाई बारीक ठेवायची एकदम, की जेणेकरून आपण हुक अडकवतो त्यावेळेस आपले ते हुक निघणार नाही किंवा शिलाई उसवणार नाहीये, कारण की फिटिंगचे आपले ब्लाऊज असल्यामुळे हुक लुकच्या पट्टी एकदम मजबूत असली पाहिजे याची काळजी घ्यायची. फिटिंगच्या ब्लाऊजमध्ये हुक लुकच्या पट्टीवरती ताण येतो म्हणून या ठिकाणची शिलाई बारीक ठेवायची की जेणेकरून ते उसवणार नाही. आणि दोरा पण चांगल्या क्वालिटीचा वापरायचा. तर अशा छोट्या छोट्या बऱ्याच टिप्स असतात, प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी शिकायला भेटतं. तर या ठिकाणी बघा हे थोडंसं मी तुम्हाला म्हणलं होतं जास्त झालेलं आहे, त्यानंतर मग आपल्याला वरची सुद्धा थोडंसं कमी करायचं की जेणेकरून आपलं कमी जास्त झालं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. फिनिशिंगमध्ये आपला जेवढा ब्लाऊज असेल तेवढा ब्लाऊज आकर्षक दिसतो आणि त्याचबरोबर फक्त वरूनच आपला ब्लाऊज आकर्षक नाही पाहिजे, आतल्या साईडला सुद्धा फिनिशिंग असली पाहिजे. आता आपल्याला शोल्डर जोडायची तर साईडचा भाग चेक करून बघणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी बघा आपल्याला थोडंसं पाव इंच कमी करायचं आहे, गळा आपला वाढलेला आहे.
जी आपण सव्वा पाच शोल्डर घेतली होती तर या ठिकाणी आता आपली शोल्डर पाच इंचाची झाली. पाव इंच आपण कडेने कट करतोय. गळा उंची वाढली का शोल्डर कमी करायची म्हणजे करायची की तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही. तर शोल्डर जोडून घेतली. आता ह्या क्रॉसमध्ये कापलेल्या गळपट्टी आहेत, तर गळपट्टी बघा कशा जोडून एकमेकांवरती घ्यायच्या. याला सुद्धा शिलाई आपली बारीकच ठेवायची जेव्हा अस्तर आपण जोडतो, गळपट्टी तयार करून घेतो अशा वेळेस, जेणेकरून आपण ज्यावेळेस अस्तर गळपट्टी लावताना ताणतो त्यावेळेस ते उसवणार नाहीये किंवा डबल शिलाई घ्या. आता गळपट्टी लावताना कोणती काळजी घ्यायची, तर या ठिकाणी बघा गळपट्टी लावताना आपण बरोबर दुमडून घ्यायचं, एकसारखी आली पाहिजे शिलाई. याच्या या ठिकाणी एकसारखं अंतर गळपट्टी लावताना ठेवायचं. यामुळे काय होतं, तुमच्या गळ्याचा आकार चांगला येतो. गोट मारत असाल तर गोट तुमचा एकसारखा येतो. तर गळ्याच्या गळ्या गळपट्टी लावतानाच हे सगळ्या काळजी घ्यावी लागते की एकसारखं अंतर आपलं असलं पाहिजे शिलाईचं. त्यानंतर हा जो एक्स्ट्राचा कपडा असतो तो कट करून टाकायचा आणि या ठिकाणी एकसारखाच कपडा आतल्या साईडला असला पाहिजे याची सुद्धा काळजी घ्यायची. त्यानंतर आपल्याला कट मारायचे असतात, तर हे कट मारून घ्यायचे. कट मारल्यामुळे काय होतं, आपल्या गळ्याला चुन्या दिसत नाहीत किंवा तुम्ही गोट मारत असाल तर ते एकसारखा येतो. तर मी याच्यावरती दाब टीप देऊन घेते कारण की मला गळ्याला हातशिलाई करायची आहे. तर या ठिकाणी बघा मी हातशिलाई करणार आहे, त्याच्यामुळे याच्यावरती दाब टीप दिली. जर तुम्हाला गोट मारायचं असेल तर या ठिकाणी हातशिलाई कराय दाब टीप द्यायची नसते. आणि या ठिकाणी बघा मी वरती पाव इंच सोडून शिलाई मारते. तर ही शिलाई आपण नंतर उसवणार आहे हातशिलाई केल्यानंतर. आधी आपण या पेपर कटिंग जर तुम्ही पाहिला असाल तर याचा मी गळा नऊ इंच घेतलेला आहे आणि आता दहा इंचनी कटिंग शिवताना मी थोडा बदल केलेला आहे, मला गळा उंची कमी वाटली. तर हे थोडंसं तुमच्या बदल लक्षात येईल. ज्यांनी कोणी पेपर कटिंग पाहिली नाही तर त्यांनी पेपर कटिंग पाहून घ्या. छत्तीस छातीची आहे आणि गळा उंची जास्त असेल किंवा नऊ इंच असेल तर शोल्डर मोंडा उंची किती घ्यायची त्याच्यात सविस्तर माहिती दिलेली आहे. या ठिकाणी बाही जोडताना काय काळजी घ्यायची, बाही जोडताना बघा मागचा पुढचा भाग असा ठेवून बघायचा, तर या ठिकाणी पाव इंच वरती उरलेला आहे. तुम्ही म्हणसाल ताई पेपर कटिंग व्यवस्थित केली तर ह्या ठिकाणी पाव इंच वरती का उरले, तर मी मागची कमरपट्टी लावताना पाव इंच साईडला वरती घेतलं होतं, त्यामुळे ते पाव इंच साईडला उरलेलं आहे समोरच्या भागामध्ये. तर हे लक्षात घ्या. असे काय काय बदल केल्यानंतर कुठे कुठे बदल होतो हे तुमच्या लक्षात येईल.
त्याचबरोबर आता आपण जसं ब्लाऊजचं बघितलं, पुढचा मागचा भाग बरोबर आला का नाही, त्याचप्रमाणे बाहीचा सुद्धा साईडचा भाग बघायचा असतो, खाली वर तर झाला नाही. तर हे बघितल्यानंतर काय फायदा होतो, तर हे चेक केल्यानंतर आपल्या जो बाहीच्या मुंड्यामध्ये खालीवर होतो किंवा कमरेच्या ठिकाणी आपला पुढचा मागचा भाग खालीवर होतो तर ते आपलं होत नाहीये. तर अशा छोट्या छोट्या टिप्स असतात, तर त्या मी प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन काही ना काही सांगत असते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा. आता बाही मी लावून घेतली, तर याला डबल टिप मारायला विसरायचं नाही. एक बाही लावताना पुढच्या साईडनी असते तर एक बाही मागच्या साईडनी. या ठिकाणी बघा आता बाही मागच्या साईडनी आलेली आहे लावताना. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर त्या सगळ्या तुम्ही नियमाने तुम्ही जर त्या पद्धतीने ब्लाऊज शिवला तर तुमचा ब्लाऊज खूप लवकर होतो, फिनिशिंग चांगली होते, कमी वेळात होतो. म्हणून ब्लाऊज हा स्टेप बाय स्टेप शिवायचा, म्हणजे तुमचा ब्लाऊज कमीत कमी वेळात तयार होतो. तर आपला ब्लाऊज हा पूर्ण तयार झालेला आहे. आता आपल्याला करायची फिटिंग. तर दोन्ही साईडनी सुद्धा बघा बाहीला डबल टिप मारल्यानंतर दोन्ही साईडनी आता आपण अशा पद्धतीने शिलाई करून घेतल्या. आणि एक्स्ट्राचा कपडा कट करायला विसरायचा नाही साईडचा. त्यानंतर आता आपल्याला फिटिंग करायची. मग फिटिंग करताना हे सर्वात महत्त्वाचं, ब्लाऊज खूप छान शिवला आणि तुम्ही जर फिटिंग बरोबर नाही केली तर मग मोंढ्यात चुन्या येतात, दंडघेरात शोल्डर उतरते. तर या ब्लाऊजची कमरघेर बत्तीस आहे, तर उरलेल्या भागाचे असे दीड इंच आहे. तर या ठिकाणी बघा कमरघेराच्या कमरघेराला खाली दीड इंच. आता मोंढा पूर्ण घेर या ठिकाणी सोळा आहे, तर आठ वरती मोंढ्यामध्ये मार्किंग केली. दंडघेर तेरा आहे, तर मी साडेसहा वरती या ठिकाणी मार्किंग केली. दुसऱ्या साईडला सुद्धा याचप्रमाणे मार्किंग करून घ्यायची. कमर घेराला दीड इंच, मोंढ्यामध्ये आठ इंच आणि दंडघेराला साडेसहा इंच. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि व्यवस्थित खालच्या साईडला लॉक करायला विसरायचं नाही, कारण की फिटिंगचा ब्लाऊज असल्यामुळे जसं हुकलुकच्या पट्टीची काळजी घ्यावी लागते तशीच आपल्याला लॉक करताना कमरेच्या ठिकाणी आणि दंडघेराच्या ठिकाणी आपल्याला लॉक करणं फार गरजेचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघा जशी मार्किंग पाव पाव अंतराने आपण बाहेरच्या साईडला शिलाई करून घ्यायच्या. मग तुम्ही तिथं तीन चार टिपा मारू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
या ठिकाणी बघा दुसऱ्या साईडला सुद्धा आपण लॉक करताना विसरायचं नाही. कमरेला मी लॉक करतीये, दंडघेराला लॉक करतीये आणि अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. आता आपण बघूया आपला ब्लाऊज कसा झाला. ही आपली बाही आहे, मुंड्यात बघा एकसारखं आलेलं आहे. हे फार महत्त्वाचं आहे, मुंड्यामध्ये व्यवस्थित येणं, गळपट्टी व्यवस्थित लावणं गळ्याचा. तर एक तुमच्यासाठी खास गोट, बऱ्याच मैत्रिणी म्हणतात गोट एकसारखा येत नाही, त्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे, तर तुम्हाला खास गोट एकदम बारीक कसा बनवायचा त्याची सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ लवकरच अपलोड करेन. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झाला. तुम्हाला ब्लाऊज कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.
हम्म.